I hate Indian education system. देशभरात 13,000पेक्षा जास्त विद्यार्थी दरवर्षी आत्महत्या करून आपलं जीवन संपवत आहेत. याला जबाबदार कोण? आपल्या देशातील 90%पेक्षा जास्त विद्यार्थी इंजिनिअरिंग, मेडिकल, MBA आणि गव्हर्नमेंट जॉब याच्या पलीकडे विचार का नाही करत? जगात सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या देशात आहेत, तरीही आपल्या देशातली एकही युनिव्हर्सिटी जगातल्या टॉप 400 युनिव्हर्सिटीजमध्ये येत नाही. याचं कारण काय आहे? या आणि अशाच अनेक गंभीर प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण या व्हिडिओमधून प्रयत्न करूयात. 30 लाखांपेक्षाही जास्त मुलांनी यावर्षी 10वी आणि 12वीची परीक्षा दिली आणि नो डाऊट या 30 लाखांपैकी 90%पेक्षाही अधिक मुलं फक्त इंजिनिअरिंग, मेडिकल, MBA आणि सरकारी नोकरी या चारच पर्यायाचा विचार करत असतात. पण या 30 लाखांपैकी किती मुलं असे आहेत ज्यांना इव्हेंट मॅनेजर व्हायचंय, इव्हेंट प्लॅनर व्हायचंय, सिनेमॅटोग्राफर व्हायचंय, ग्राफिक डिझायनर व्हायचंय, आर्किओलॉजिस्ट व्हायचंय, जिओलॉजिस्ट व्हायचंय, हिस्टोरियन व्हायचंय? किती लोकांना पब्लिक स्पीकर व्हायचंय? किती लोकांना कंटेंट क्रिएटर व्हायचंय? आहे ना प्रश्नचिन्ह? बऱ्याचशा लोकांनी एकाच गोष्टीवर ठपका ठेवलाय, Indian education system. तर खरंच भारतीय शिक्षण व्यवस्था इतकी खराब झाली आहे का? 2 फेब्रुवारी 1835चं लॉर्ड मकॉयचं त्याच्या राणीला लिहिलेलं पत्र बऱ्याच लोकांनी आतापर्यंत पाहिलं असेल किंवा काहींच्या वाचनातही आलेलं असेल, ज्यामध्ये लॉर्ड मॅकॉयने हे सांगितलंय की आपण भारतात आलोय, भारतावर राज्यही करतोय, पण आपल्याला पुरेशी मॅनपॉवर मिळत नाहीये. तर मग या मॅनपॉवरसाठी आपल्याला भारतातीलच काही लोकांना इंडियन एज्युकेशन सिस्टीम मधून म्हणजे गुरुकुल पद्धतीतून बाहेर काढून त्यांना लिपिक, कारकून असं बनवण्यासाठी बेसिक शिक्षण दिलं पाहिजे. बेसिक म्हणजे काय? ज्याच्यात त्यांना इंग्रजी बोलता येईल, गणिताची आकडेमोड करता येईल. त्या पलीकडे त्यांच्यामध्ये स्वाभिमान, धर्म, राष्ट्राभिमान यापैकी कुठलेही गुण रुजवले जाणार नाही. आणि तिथूनच चालू झालेली आहे आजची so called modern Indian education system. सगळ्यात पहिलं म्हणजे आपली इंडियन एज्युकेशन सिस्टीम ही आउटडेटेड आहे. दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टींचा समावेश इंडियन एज्युकेशन सिस्टीम मध्ये सध्या नाहीये. दुसरी गोष्ट कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजे काय? मार्क is equal to इज्जत असं झालेलं आहे. एखाद्याला त्या विषयाचं नॉलेज असेल किंवा नसेल, पण मेमरी टेस्ट करून रट्टा मारून फक्त मार्क चांगले मिळवले म्हणजे त्याला समाजात इज्जत असते. आपल्या सध्याच्या शिक्षण पद्धतीचं अल्टिमेट एम चांगल्या पगाराची नोकरी मिळवणे. कारण की लॉर्ड मॅकॉयने 1835 साली फक्त कारकून किंवा कंपनीतले कर्मचारी आणि विविध पदावरती अधिकारी बनवायचे यासाठी ही एज्युकेशन सिस्टीम काढली होती. पण खरंच भारतातल्या 140 कोटी लोकांपैकी प्रत्येकालाच कारकून किंवा एखाद्या कंपनीत अधिकारी बनायचंय का? तर नाही. काहींना विचारवंत बनायचंय, काहींना व्यावसायिक बनायचंय, काहींना उद्योजक बनायचंय, काहींना प्रगतिशील शेतकरी बनायचंय.
मग सर्वांसाठी सेम अभ्यासक्रम गरजेचा आहे का? एखाद्याचं मॅथ्स कच्चं असेल, इंग्लिश चांगलं असेल, पण त्याला मॅथ्सची पुढे गरज नसेल तर मॅथ्स स्किप करू शकला पाहिजे की नाही? एखाद्याचं इंग्लिश चांगलं नसेल पण त्याला बाकीच्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, त्या गोष्टीचा त्याचा अभ्यासक्रम चांगला असला पाहिजे. मग फक्त इंग्लिशमुळे त्याच्या मनामध्ये काहीतरी न्यूनगंड निर्माण होऊन त्याने अभ्यासाकडे किंवा शिक्षणाकडे निगेटिव्ह दृष्टिकोन ठेवला तर? आणि तिसरी गोष्ट, थोडंफार आपल्या पालकांचंही प्रेशर असतंच, कारण की मुलांना तेवढी सध्या स्वायत्तता मिळत नाही की मी काय केलं पाहिजे, मला काय आवडतं. हां, थ्री इडियट सारख्या, तारे जमीन सारख्या खूप साऱ्या फिल्म्स येऊन गेल्या, पण ते चित्रपट फक्त पाहण्यापुरते आणि प्रशंसा करण्यापुरते किंवा बॉक्स ऑफिसवरती कलेक्शन मिळवण्यापुरतेच राहिले. त्या पलीकडे आपला आणि त्या चित्रपटाचा काही संबंध राहिला नाही. तशी आपली घोडदौड फक्त ह्या 3-4 ऑप्शन्सच्या अवतीभोवतीच का फिरतीये? एकतर झाला तर इंजिनियर, नाहीतर डॉक्टर. स्पर्धा परीक्षांचे हाल काय आहेत हे तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. जवळपास 300 विद्यार्थ्यांमधून एका विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा हाती लागते, म्हणजे लॉटरी लागल्यासारखं. मग आपण असा एखादा कोर्सही निवडू शकतो, असं एखादं क्षेत्रही निवडू शकतो ज्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे. आपल्या शिक्षण पद्धतीमधला आणखी एक प्रॉब्लेम म्हणजे आपल्याकडे वेगवेगळे बोर्ड, 28 वेगवेगळ्या राज्यातले 28 वेगवेगळे स्टेट बोर्ड्स आहेत. CBSE वेगळा, ICSE वेगळा. आणि मग माझ्यासारखी जी मुलं 10वीपर्यंत स्टेट बोर्डातून शिकलेली आहेत, पण फक्त इंग्लिशमधून शिक्षण न घेतल्यामुळे 11वी 12वीला सायन्स अचानक इंग्लिशमधून शिकायची वेळ येते तेव्हा थोडेसे मागे येतात. CBSE ICSE मधून आलेल्या मुलांचं कधी कधी बेसिक क्लिअरही नसतं, पण इंग्लिश बोलता येतं आणि बोललेलं समजतं, म्हणून त्यांना थोडंसं ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतं. याचाच अर्थ काय, 3 वेगवेगळे बोर्ड असल्यामुळे आपल्याकडे लेवल प्लेईंग फील्ड थोडीशी कमी आहे. आणि म्हणूनच की काय, नुकतंच सेंटर फॉर वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगने जगभरातल्या टॉप 2000 युनिव्हर्सिटीची रँकिंग प्रसिद्ध केली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, या युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये अमेरिकेतील 329 युनिव्हर्सिटी आहेत, चायनामधील 324 युनिव्हर्सिटी आहेत आणि भारत ज्यामध्ये जगातील सर्वात जास्त तरुण किंवा विद्यार्थी राहतात त्या देशात फक्त 65 युनिव्हर्सिटीज आहेत. आणि शॉकिंग गोष्ट अशी आहे की टॉप 400 युनिव्हर्सिटीमध्ये भारतातली एकही युनिव्हर्सिटी नाही आहे. 410व्या नंबरला IIM Ahmedabad आहे. IIT सारख्या संस्थांनी तर या रँकिंगमध्ये पार्टिसिपेट करण्यासच नकार दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे सेंटर फॉर वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंगची जी संस्था आहे ती पारदर्शक नाही आहे, कधी कधी बायस्ड रँकिंग देतं. पण असं जरी असलं तरी विचार करायला लावणारी गोष्ट आहे की आपली टॉप 400 मध्ये एकही युनिव्हर्सिटी नाहीये आणि टॉप 2000 मध्ये फक्त 65 युनिव्हर्सिटीज आहेत. एवढ्या मोठ्या देशाची ही अवस्था आहे. आणि या युनिव्हर्सिटीच्या रँकिंगचा बेसिस कुठला असतो, तर सिम्पल 4 पॅरामीटर्स आहेत. Quality of education, quality of faculty, employability म्हणजे त्या युनिव्हर्सिटीमधून पास झाल्यानंतर रोजगाराच्या कितपत संधी आहेत, आणि चौथं म्हणजे रिसर्च, रिसर्चला किती महत्त्व दिलं जातं आहे.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.